राज्यस्तर सब-ज्युनियर तायक्वांदो स्पर्धेत माहिराला सुवर्णपदक, आरोहीला रजत तर आयान आणि आदित्यला कांस्य पदक प्राप्त. लातूर दिनांक 21 जानेवारी. 33व्या राज्यस्तरीय सब-ज्युनियर तायक्वांदो स्पर्धेत लातूर जिल्ह्यातील माहिरा इसरार सगरे हिला सुवर्ण पदकाची कमाई केली आहे. तर आरोही मंचक राऊतराव हिने रजत तर आदित्य शर्मा व आयान आसिफ पठाण यांनी कांस्य पदकाची कमाई केली आहे. पुणे जिल्ह्यातील फायटर तायक्वांदो अकॅडमी आयोजित उच्च शिक्षण व तंत्रज्ञान मंत्री आमदार चंद्रकांत पाटील यांच्या सहकार्यातून शिवछत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी येथे दिनांक 18 ते 20 जानेवारी दरम्यान पार पडलेल्या या स्पर्धेत पहिल्यांदाच तायक्वांदो खेळात लातूर जिल्ह्याची ही सर्वाधिक पदकांची कमाई असून तायक्वांदो खेळाकडे खेळाडूंचा कल वाढत असताना दिसत आहे. सब-ज्युनियर तायक्वांदो स्पर्धा या 11 वर्ष वयोगटात पार पडल्या. सुवर्णपदक विजेती माहिरा इसरार सगरे ही राजा नारायण लाल लाहोटी शाळेतील इयत्ता पहिलीतील विद्यार्थिनी आहे, तर ती आपली खेळातील चुणूक पहिल्याच स्पर्धेमध्ये दाखवली आहे. ती भविष्यात ऑलिम्पिक खेळाडू होण्याचे संकेत तिने आताच दिले असून या स्पर्धेत सर्वच फेऱ्या सर्वाधिक गुणांच्या फरकाने तिने पार केले असल्याचे तिचे आशियाई तायक्वांदो प्रशिक्षक नेताजी जाधव यांनी सांगितले आहे. या स्पर्धेतील रजत पदक विजेती आरोही राऊतराव ही केशवराज विद्यालयात शिकत असून तिचेही उत्कृष्ट प्रदर्शन राहिले आहे. कांस्य पदकाचे मानकरी ठरलेले आदित्य शर्मा व आयन खान हे बंकटलाल शाळेतील विद्यार्थी आहेत. लातूर जिल्ह्यातील क्रीडा विभाग तायक्वांदो खेळासाठी सहकार्य करत नसून ऑलिम्पिक दर्जाच्या या खेळाला महाराष्ट्र शासनाचे व क्रीडा परिषदेचे कोणतेच सहकार्य लाभत नाही. लातूर क्रीडा विभागातील जिल्हा क्रीडा अधिकारी जगन्नाथ लकडे यांना अनेक वेळा पत्रव्यवहार करूनही तायक्वांदो प्रशिक्षण केंद्रास जागा उपलब्ध करून दिली जात नाही. राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी व तत्कालीन पालकमंत्री अमित देशमुख यांच्या पत्रांना क्रीडा अधिकारी लकडे यांनी केराची टोपली आतापर्यंत दाखवली आहे. विजेत्या खेळाडूंचा साधा सत्कारही केला जात नाही. तायक्वांदो खेळाडूंना त्यांच्या हक्काचे प्रशिक्षण केंद्र असणे खूप गरजेचे असल्याचे आशियाई तायक्वांदो प्रशिक्षक तथा राष्ट्रीय पंच नेताजी जाधव यांनी सांगितले आहे. या राज्य स्पर्धेतील विजेत्या खेळाडूंचे मारवाडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शैलेशजी लाहोटी, बंकटलाल लाहोटी शाळेचे मुख्याध्यापक प्रधांत बुक्कावार, उपमुख्याध्यापक वैभव पोद्दार, राजा नारायणलाल लाहोटी शाळेचे रजिस्ट्रार प्रवीण शिवणगीकर, केशवराज विद्यालयाचे मुख्याध्यापक कुलकर्णी, क्रीडा शिक्षक प्रयागराज गरुड, सुनील मुनाळे, गणेश एगवे, जहांगीर शेख, स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर, लातूर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले, सहाय्यक पोलीस निरीक्षक नाना लिंगे, अशोक घारगे, पोलीस उपनिरीक्षक अनिल कांबळे, अमर केंद्रे यांच्यासह तायक्वांदो जिल्हा संघटनेचे पदाधिकारी व पालकांनी अभिनंदन केले आहे. घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.